Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट व माहूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी किनवट व माहूर या ठिकाणी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील रावणगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड यांची व किनवट माहूर विधानसभेचे युवा नेते सचिन नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. आढावा बैठकीत जात असताना हिमायतनगर येथील पदाधिकाऱ्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. त्यानंतर किनवट येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किनवट तालुका अध्यक्ष यांचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. किनवटचे तालुका अध्यक्ष बाळू पवार यांनी तालुक्यातील उत्कृष्ट काम केलेल्या सरपंच यांना स्कूटीची चाबी माननीय श्री आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते देण्यात आली. त्याबद्दल बाळू पवार यांचा सन्मान करण्यात आला. बैठकीमध्ये संजय सिडाम यांना जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देण्यात आले. जिल्हा संघटक म्हणून विकास नाईक यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर झालेल्या माहूर येथील आढावा बैठकीमध्ये माहूरचे अमित राठोड यांना जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेडपदी नियुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी किनवट माहूर विधानसभा अध्यक्ष वैजनाथ करपुडे पाटील बिल्लेवाड, किनवट तालुका अध्यक्ष बाळू पाटील पवार, माहूर तालुका अध्यक्ष विजय राठोड, शहर अध्यक्ष अमोल पाटील धुमाळे, किनवट शहर अध्यक्ष अब्दुल्ला अली चाऊस, माहूर शहर अध्यक्ष सय्यद अली परिभाषा, जिल्हा सरचिटणीस श्रीकांत पाटील किनाळकर, गणेश बोलेवार, जिल्हा संघटक विकास नाईक, परसू पाटील, अजय टाक आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या दोन्ही तालुक्यातील आढावा बैठकीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अशा प्रकारे दोन्ही तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक उत्साहात संपन्न झाली. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
सावित्रीबाई फुले, भगवान बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, आई रेणुका माता, प्रथमतः यांना अभिवादन करतो आणि
बसलेले रेणुका माता, दत्तप्रभू, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काही टीम जर आली आणि सर्वे वगैरे जर करून आपण चांगला उमेदवार जर निवडला तर आपण सत्तेमध्ये बसल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आज जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पूर्ण आठही गणात जिल्हा परिषदच्या आपल्या जवळ उमेदवार आहे साहेब. बरेचसे उमेदवार हे आपल्याला संपर्क करीत आहेत. मी त्यांच्या सगळ्यांची यादी करून जिल्हाध्यक्ष साहेब आम्ही बसून विचार विनिमय करून सर्व सर्वेचं पूर्ण अवलोकन करून तुमच्यापर्यंत ती यादी पोहोचू साहेब. तुम्ही जो बी उमेदवार या ठिकाणी फायनल करसाल, तुम्ही जे काही युतीचं निर्णय घेसाल साहेब, ते आम्हाला सगळ्यांना एक दिलाने या ठिकाणी मान्य राहील. आणि खरोखरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा मध्ये तर वाढतच आहे साहेब, पण किनवटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही रिझल्ट देण्याचा प्रयत्न करू, एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब. आणि आता तुम्हाला जायचं आहे साहेब, खरोखरच खूप काही विषय बोलत होतो पण आज वेळ नाही आहे साहेबांना, ऑलरेडी आपण लेट झालेलो आहोत. पण हरकत नाही साहेब, जे काही आहे तुम्ही
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.